मार्चला दोन महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर वर्ग होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यांचे हप्ते देण्यात येणार असल्याचं कळतंय. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महिला दिनाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींना सरकार हे गिफ्ट देणार आहे. आठ मार्चला दोन महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यावर वर्ग केले जातील.
सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.